Vaijapur तालुक्यातील धोंदलगाव येथे जुगार खेळ खेळणाऱ्या दहा जणांवर वैजापूर पोलिसांनी शुक्रवार तारीख नऊ रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास छापा टाकत कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी एकूण चार हजार सहाशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार तालुक्यातील धोंदलगाव येथे बसस्टँडजवळ झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळ सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस हवालदार रावसाहेब रावते व पोलीस कॉन्स्टेबल कुलट यांनी घटनास्थळी जाऊन छापा टाकला, तेव्हा तेथे दहा जण गोलाकार करून झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळ खेळत असताना आढळून आले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून जुगाराचे साहित्य व रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणात पोलीस हवालदार रावसाहेब रावते यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैजापूर पोलीस ठाण्यात विजय विश्वनाथ वाघ वय पंचावन्न वर्षे, गणेश शंकर लिंगावत वय तेवीस वर्षे, कृष्णा बबनराव पवार वय तीस वर्षे, काकासाहेब गोरखनाथ गवारे वय अडतीस वर्षे, पाटीलबा गंगाधर कोकाटे वय पंच पंचेचाळीस वर्षे, सुनील विश्वनाथ कोकाटे वय सत्तावीस वर्षे, दिलीप कचरू डमाळे वय चाळीस वर्षे, संजय मच्छिंद्र आवारे वय बेचाळीस वर्षे, गणेश मच्छिंद्र ठोकळे वय चाळीस वर्षे, रवींद्र चांगदेव चंदने वय छत्तीस वर्षे, सर्व राहणार धोंदलगाव यांच्या विरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करत आहेत.